सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष.
सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष कल्याण आखाडे यांनी मागच्या निवडणुकीमध्ये भाजपाला मदत केली, पण गेल्या काही 4 वर्षामध्ये त्यांना काहीच मिळाले नाही. तेव्हा कल्याण आखाडेंनी जर आम्हाला आदेश दिले तर हे सरकार पाडू अशी बंडाची भाषा सावता परिषदेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजीव काळे यांनी यावेळी पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे या दोन्ही भगिनी व्यासपीठावर उपस्थित होत्या. या उपस्थितीत काळे यांनी व्यासपीठावर खरमरीत टीका केली. महाराष्ट्राला माळी समाजाने 2014च्या निवडणुकामध्ये भाजपाच्या पाठीशी उभा राहिला, पण या 4.5 वर्षात माळी समाजाला आणि सावता परिषदेला काय दिले असा संतप्त प्रश्न यावेळी राजीव काळे यांनी पंकजा मुंडे यांना भरसभेत विचारला. बीड जिल्ह्यात 2 मतदारसंघात माळी समाजाचं मतदान निर्णायक आहे, त्यामुळेच भाजपाचा
होतं, पण तुम्हाला पोळू नये तोंडाला म्हणून सांगते, शिजेपर्यंत थांबलात, निवेपर्यंत थांबा. सरकार पाडण्याच्या गप्पा मारू नका जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांनी. अरे का आधीचं सरकार होतं, काय मिळालं मग? काय समाजापर्यंत पोचला विकास? अरे या आम्ही एवढ्या जागा पाडू, आम्ही तेवढ्या जागा पाडू असं म्हणल्यावर तुम्ही कल्याण काकाच्या पायावर धोंडा मारायचं काम करताल. असले उत्साही कार्यकर्ते कामाचे नाही कल्याण काका. भाषण करताना आपण कोणासमोर आणि कशासाठी बोलतो याचा विश्वास आहे. समाजाच्या जातीच्या जीवावर जागा पाडणं, मी कधी म्हणले नाही वंजारी समाजाच्या जीवावर एवढ्या जागा आहेत. मी कधी म्हणले, जानकर साहेब म्हणले नाही धनगर समाजाच्या जीवावर एवढ्या जागा आहेत. कल्याण काका कधी म्हणले नाही माळी समाजाच्या जीवावर एवढ्या जागा आहेत. अरे हेच तर नको आहे आपल्याला, हे धनगर, ते माळी, ते साळी, ते सुतार, ते सोना.
कुणाला आमदार केला? ज्याची छटाक दोन छटाक संघटना असेल त्यालाही तुम्ही आमदार केला. आणि या कल्याण आखाड्याची 27 जिल्ह्यामध्ये संघटना आहे, त्यांना काय दिलं? आखाडे साहेबांची 27 जिल्ह्यामध्ये संघटना आहे, त्या आखाडे साहेबांच्या पदरी काय आलं? एवढंच नाही ताई साहेब, आम्ही मगाशी ठराव घेतला, घेतलेल्या ठरावामध्ये आम्ही मांडलं. आखाडे साहेबांना आम्ही वारंवार विनंती करतो, आखाडे साहेब तुम्ही ठरवता ते सरकार राज्यामध्ये येऊ शकताय आणि तुम्ही सांगता त्याला आम्ही मतदान करू. महाराष्ट्रातल्या माळी समाजाने ठरवलेलं आहे, कल्याण आखाडे सांगतील ती आमची दिशा असेल, कल्याण आखाडे सांगतील तो आमचा पक्ष असेल आणि कल्याण आखाडे सांगेल तो आमचा सरकार असेल. जर आखाडे साहेब जर आम्हाला सांगतील उद्या हे सरकार पाडायचंय तर आम्ही निश्चित पाडू. आखाडे साहेब सांगतील हे सरकार आणायचंय तर आम्ही निश्चित आणू. पण आखाडे साहेबांच्या पदरी जर अशा पद्धतीची घोर निराशा येणार असेल तर आखाडे साहेब तुम्ही आता निर्णय घेतला पाहिजे. या ठिकाणी हा जो मेळावा आहे हा माळी समाजाचा तर एकजूट दाखवणारच आहे, पण हा मेळावा कल्याण आखाड्यांच्या भूमिकेकडे लक्ष देणार आहे. या महाराष्ट्रामध्ये कल्याण आखाड्यांची भूमिका काय आहे हे ऐकण्यासाठी हा मेळावा एकत्र आलेला आहे. म्हणून आमची ताईसाहेब तुम्हाला विनंती आहे, कल्याण आखाडे फार तळमळीनं आणि चळवळीनं तुम्हाला मानणारा आमचा नेता आहे. तुम्ही जर त्यांच्या पदरी न्याय नाही दिला तर कदाचित आम्ही हा न्याय मागायचा कुणाला, का आम्हाला वेगळी चळवळ उभा करावी लागणार आहे. ताईसाहेब, जिल्ह्यामध्ये जेव्हा आम्ही फिरतो, या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून 1,65,338 माळी समाजाचं माझ्या जिल्ह्यात मतदान आहे. आणि माझ्या जिल्ह्यात मतदान असताना माझ्या जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघ असे आहेत, गेवराई आणि माजलगाव, तिथं आम्ही ठरवतो आमदार होऊ शकतो. आणि याच्याही पलीकडे जाऊन सांगतो, मी आखाडे साहेबांसोबत फिरत असताना माझ्या माळी समाजातल्या बांधवांनी आखाडे साहेबाला मागितलं काय, सावता महाराजांच्या मंदिराला सभा मंडप, आमचा कुठे सरपंच असला तर काही कामं, आखाडे साहेबांनी सांगितलं खासदार फंडातून देऊ. आज एकाही गावाला खासदार फंडातनं सभा मंडप केला नाही. आमचा समाज बांधव आखाडे साहेबांना विचारतोय काय करायचं, आखाडे साहेबांना विचारतोय काय करायचं. या ठिकाणी आखाडे साहेबांची गळचेपी होते. म्हणून ताईसाहेब, फार मोठ्या अपेक्षेनं आणि फार मोठ्या श्रद्धेनं हा समाज तुमच्या नेतृत्वाकडे पाहतोय. तुम्ही आमच्या नेतृत्वाला मोठं करा. या महाराष्ट्रामध्ये आम्ही बघितलं, आम्ही अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाला 500 कोटी रुपये दिले गेले. आमच्या ओबीसी महामंडळाचं काय, आमच्या ओबीसी महामंडळावर कसल्या पद्धतीची परिस्थिती आहे? आम्हाला अपेक्षा होती ताईसाहेब की ओबीसी महामंडळाचा अध्यक्ष आमचा कल्याण आखाडे असेल, पण नाही झालं ताईसाहेब. खरं तर आम्ही कल्याण काकाला विचारलं होतं, काका आम्ही जर ठरवलं तर महाराष्ट्रात एकाही मंत्र्याची गाडी फिरू देणार नाही. पण आखाडे साहेबांनी सांगितलं नाही, माझा ताई साहेबावर विश्वास आहे, माझा ताई साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास आहे आणि आखाडे साहेबांचा विश्वास असल्यामुळं आमच्या सगळ्यांचा आखाडे साहेबावर विश्वास आहे. त्यामुळे ताईसाहेब अधिकचा वेळ घेत नाही, पण पुन्हा एकदा सावता महाराजांच्या वंशजांच्या समोर सांगतो, ताईसाहेब आखाडे साहेबांना न्याय द्या आणि तो आखाडे साहेबांचा न्याय म्हणजे माळी समाजाला न्याय. कारण या ठिकाणी या महाराष्ट्रातल्या अन्य कुणाला काय दिलं, कुणामुळे मिळालं माहित नाही. कुणी मंत्री झाला सांगल कुणामुळे झालं, अमुक मुळे झालं, तमुक मुळे झालं, पण कल्याण आखाडीला जर काही मिळालं तर तो सांगल माझ्या मनातले मुख्यमंत्री नामदार ताई साहेबामुळे मी झालोय. हे सांगण्याची धमक फक्त त्यांच्यामध्ये आहे. म्हणून ताईसाहेब, हे तळमळीचं बोलणं, हे कळकळीचं बोलणं, हे समाजाचं बोलणं आहे आणि समाजाच्या स्टेजवर समाजाची भाषा बोलणं हे गोपीनाथ मुंडेंनी आम्हाला शिकवलेलं आहे, मुंडे साहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे. त्यामुळे आम्ही सरकारची मुजामळा बाळगत नाही, सरकारची भीती आम्ही बाळगत नाही. आखाडे साहेबांनी सांगितलं तर सरकार आमचं उभा करू शकतो, तेवढी ताकद आमच्यात आहे. अधिकचा वेळ या ठिकाणी घेत नाही, पण तुमच्या नेतृत्वावर विश्वास आहे, तुमच्या नेतृत्वावर श्रद्धा आहे, म्हणून आपण आखाडे साहेबांना न्याय द्याल अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय ज्योती, जय क्रांती.
द्या त्याला खादी ग्रामोद्योगचा अध्यक्ष केलं. अरे तुम्ही काय बोलता?
कल्याण काकांचा विकास करण्याची जबाबदारी जेवढी कल्याण काकाची नाही, जेवढी सावता परिषदेची नाहीये, तेवढी पंकजा मुंडेची आहे आणि ती मी निभावणार, पण योग्य वेळी. हथौड़ा तभी मारना चाहिए जब लोहा गरम होता है. हेच तर आपल्याला कळत नाही येड्यानो. कुठेही काही भाषण करत ठुकता. आता जणू काय आपण घरी बसलो तर राजकारणच थांबणार आहे. असले मोठे म्हणजे मी पंकजा मुंडे घरी बसल्यावर थांबणार आहे का भाजप? अरे असं नसतं बाळा.